नमस्ते मित्रांनो, big boss season सहा मराठी लवकरच सुरू होतोय. त्याची तारीख जाहीर झालेली आहे आणि त्याआधी मी सांगतो की महाराष्ट्रात काय काय चालू आहे त्याबद्दल पण थोडंसं बोलूया. कारण big boss सुरू होतोय म्हणजे की सगळ्यांचे डोळे फक्त टीव्हीला चिटकून बसतात, कारण की सगळ्यांनाच दुसऱ्याचं भांडण बघायला आणि भांडण ऐकायला खूपच चांगलं वाटतं. पण महाराष्ट्रात आज काही बरेच काही प्रकरण होतात, त्याकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. जसं की आता नाशिकमध्ये जो मोठा महाकुंभ मेळा होणार आहे, यामध्ये जे अं, गुरुग्राम जे बांधण्याचं का कार्य सुरू होणार आहे त्यासाठी झाड तोड होणार आहे. पण झाडं तोडायचीच का? नाशिकमध्ये असे बरेचसे ठिकाण आहेत की तिथं खूप मोठं मोकळे जागा आहे, तुम्ही तिथं गुरुग्राम हे करा, साधू संतांसाठी संतांसाठी तिथं करा ना. कोण सांगितलं की तुम्हाला झाडं तोडूनच तिथं करायचं का? कारण तुम्हाला पैसे छापायचेत. कारण की एकदाच होतो, पैसे छापायचेत ना. तर पैसे छापायचं सोडून आपल्याला झाडं वाचवायचं काम खूप महत्वाचं आहे. कारण झाड नसेल तर झाड जर असेच तोडत राहिलात तुम्ही तर दुसरा राजस्थान व्हायला आपल्याला वेळ लागणार नाही, जर असेच तुम्ही झाडं तोडत बसलास तर. बिबट्या इकडे तिकडे का पळतात? पुणे, नाशिक हा पहिला इकडं दिसायचे, पण आता महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी बिबट्यांचे लोकेशन सगळ्या सापडलेले आहेत आणि बिबट्या बऱ्याच ठिकाणी फिरतोय. का फिरतोय? कारण की झाड तोडी जा-, जास्त प्रमाणावर झाल्यावरती प्राण्यांनी जायचं कुठं, कुठं जायचं प्राण्यांनी? तर हा एक भाग झाला. आणि जे इंदोरकर महाराजांच्या मुलीचा सा-, साखरपुडा झाला त्याच्यावर पण कॉन्ट्रोवर्सी झाली. म्हणजे काय, फुकटचे जे युट्यूबर आहेत त्यांना व्ह्यूज छापायला खूप मोका भेटला मोठा. अरे त्यांच्या मुलीचं लग्न होतं, त्यांची मर्जी, कसं करायचं काय करायचं त्यांची इच्छा. त्याच्यावर पण तुम्ही गुड्डा गुड्डी असं जे त्यांनी म-, कीर्तनामध्ये बोललेलं होतं तेच प्रकरण तुम्ही इकडे चिपकून व्ह्यूज छापायचं काम केलं. त्यानंतर Suraj chawhanचं लग्न असेल, त्या लग्नाला जाताना पण त्याला तुम्ही घेरून घेतलं की अरे तुम्ही लक्षात पाहिजे की एखाद्याचं लग्न आहे तर त्याला आपण जायला रस्ता दिला पाहिजे, तर नाही तुम्ही त्याला घेरून बसले का? कारण त्याच्याकडून तुम्हाला व्ह्यूज भेटतायत, पैसे मिळतायत, पैसे छापता ना व्ह्यूज मुळेच, बरोबर? असं करू नका. आणि जे मालेगाव प्रकरणामध्ये जे काही झालेलं आहे ते अजून कुठपर्यंत आले ते काय अजून पूर्ण निकाल लागलेलाच नाही त्याचा, त्यावर पण आपण लक्ष दिलं पाहिजे. बस आपलं स्टेटस ठेवलं, आपलं काम झालं, झोपी गेलो, असं काही नसतं. आपल्याला सगळीकडे लक्ष द्यायला पाहिजे. बस आपण आता फक्त एकच लक्ष देतोय, कोणतंही माहिती आहे? Big boss season सहा कधी होईल, big boss सीझन सहा कधी होणार, मला भांडणं कधी भेटाय बघाय भेटणार, कोण येणार याच्यामध्ये, कुणाची लव्ह स्टोरी गाजणार, कोण, आता हेच तुम्हाला बघायचं ना. अरे हे पण आपल्याला महत्वाचं आहे का? एक सांगा मला, हे महत्वाचं आहे का? मान्य आहे, मी पण big boss big boss याच्यावरती व्ह्यू म्हणजे व्हिडिओ बनवतो आणि व्ह्यूज साठी व्हिडिओ बनवतो, सगळेच व्ह्यूज साठी व्हिडिओ बनवतात. पण काही काही कंटेंट क्रिएटर असे आहेत की डेली बिग बॉसच्या नावाखाली खिचडी मांड, शेंगदाणे, डाळवं, लसूण, अद्रक, कोथिंबीर सगळं त्याच्यामध्ये. अरे डेली टाकायची काय गरज आहे? जे खरं खरं अपडेट आहे त्यावरती व्हिडिओ बनवा ना. बस हा सदस्य येणार, समाटा येणार, पवन जाधव येणार, काय ते तनुश्री माने ती येणार, जान्हवी पाटील जान्हवी पाटील का हिंदवी पाटील आणि गौतमी पाटील ही येणार का? अरे कोणी पण येईल बिग बॉस मध्ये, असे बरेच काही येणार आहेत, पॉलिटिशियन मध्ये येतील, मराठी इंडस्ट्रीचे पण येतील आणि काही मालिकातले पण येतील आणि रील स्टार पण येतील. कारण रील स्टार आल्याशिवाय रील स्टार आल्याशिवाय बिग बॉसला टीआरपी भेटणार नाही हे सगळ्यांनाच माहित आहे. जसा की मागचा big boss झाला, फक्त Suraj chawhan मागचा big boss गाजला आणि रितेश देशमुखच्या होस्टिंगमुळे जे बिग बॉसची टीआरपी वाढली हे सगळ्यांनाच माहित आहे. आणि Suraj चव्हाणच्या गरिबीकडे बघून आणि त्याच्या खरेपणाकडे बघून सगळ्यांनी वोटिंग करून त्याला विनर केलं आणि आज तो सक्सेस आहे. पण तेच सक्सेसफुल तेव्हा तुम्ही वोटिंग केले तेव्हा त्याचा पिक्चर जेव्हा आलता झापूक झुपूक तेव्हा कुठे गेलता सगळे? तो फ्लॉप झाला ना, तो फ्लॉप झाला तरी तो सक्सेस आहे हे लक्षात घ्या आणि त्याच्या नावावरती ट्रोल करत जाऊ नका. आता माहित आहे त्याच्या आता फॅमिली त्याच्यामध्ये पण तुम्ही घुसताल, एवढे रोस्टिंग वाले तर खरोखर त्याच्यामध्येच घुसताल, कारण त्यांना फक्त एवढंच पाहिजे कोणती कॉन्ट्रोवर्सी लवकर येईल आणि मला पैसे छापायला भेटतील. मी खूप काय बोललो, पण big boss सीझन सहा जानेवारी अकरा तारखेला येणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये, लवकरच सुरू होणार आहे. रितेश देशमुखचा तुम्ही प्रोमो बघितला असाल, तुम्ही बघून घ्या. मी खूप बोललोय, मी एवढंच बोलणार आहे. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा. जय महाराष्ट्र.